नमस्कार. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये 27,902च्या जवळपास ग्रामपंचायती होत्या. त्यापैकी जे तालुका मुख्यालयाच्या ज्या ग्रामपंचायती होत्या त्या नगर परिषद झाल्या किंवा नगरपंचायत झाल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये जे गट ग्रामपंचायती आहे त्यामध्ये सर्व गट ग्रामपंचायतची मागणी आहे की आता आमची ग्रामपंचायत वेगळी करा. मोठ्या प्रमाणामध्ये एका ग्रामपंचायतला विभाजन केल्यानंतर जेव्हा नवीन ग्रामपंचायत निर्माण करतो, आपल्याला तिथं ग्रामसेवकपासून सर्व नवीन पदस्थापना निर्माण करावे लागतात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हजारोच्या संख्येने अशा ग्रामपंचायती आहे की ज्या सांगतात की आम्हाला आमची ग्रामपंचायत त्या गट ग्रामपंचायतपासून वेगळी करा. अनेक गावं अशी आहे की त्या गावामध्ये 10-10, 15-15 गाव मिळून एक ग्रामपंचायत झालेली आहे. आणि रामटेक तालुक्यातील पंचाळा आणि गुगुलडोह हे दोन गाव असलेली ग्रामपंचायत, ज्यामध्ये पंचाळा खुर्द आणि पंचाळा बुजुर्ग आणि गुगुलडोह, तर गुगुलडोहच्या सर्व नागरिक यांची खूप वर्षापासूनची मागणी होती की आमची ग्रामपंचायत वेगळी करा. अनेक अडचणी होते, अनेक अडचणी असताना या सर्व अडचणीवर मात करून आता गुगुलडोह ही नवीन ग्रामपंचायत काल अस्तित्वात आली आणि त्यामुळे सर्व गुगुलडोहवासियांनी गावात काल उत्साहात जल्लोष केला आणि आज माझी भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेल्या सर्व गुगुलडोहवासियांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांची इच्छा होती की गुगुलडोह ही नवीन ग्रामपंचायत अस्तित्वात आली पाहिजे. मी जेव्हा जेव्हा त्या गावात जात होतो, लोक एक आग्रहाने ती मागणी करत होते. अडचणी खूप होत्या. महाराष्ट्रात खूप मोठ्या संख्येने लोक मागणी करत आहे की आमची ग्रामपंचायत वेगळी करा. त्यामुळे एकदा नियम नवीन ग्रामपंचायत केली की खूप लोकांची मागणी येते. रामटेकमध्ये आपण पहिले शीतलवाडी आणि परसोळा ही ग्रामपंचायत वेगळी केली आणि आता दुसरी म्हणजे पंचाळा बुजुर्ग आणि पंचाळा खुर्द ही एक ग्रामपंचायत आणि गुगुलडोह ही स्वतंत्र ग्रामपंचायत कालपासून अस्तित्वात आली. त्याचा अधिसूचना निघालेली आहे आणि आता गुगुलडोहला स्वतंत्र ग्रामपंचायतची इमारत आपण लवकरात लवकर देऊ आणि तिथं स्वतंत्र ग्रामसेवक आणि स्वतंत्र तुमची निवडून आलेली ग्रामपंचायत हे आता लवकरात लवकर त्या ठिकाणी अस्तित्वात येईल. आपल्या सर्वांच्या मागणीमुळे एका दुर्गम आदिवासी भागाच्या लोकांच्या आशा आणि अपेक्षा मला पूर्ण करता आल्या, त्यासाठी मी माझा स्वतःचं भाग्य समजतो. तुम्ही सर्व लोकांनी मला आशीर्वाद दिला आणि मी निवडून संकल्प केला होता की मी या टर्मला मी निवडून आलो तर किती वाद करेल, किती संघर्ष करेल, कुठल्याही टोकाची भूमिका घेईल, परंतु गुगूलडोह ग्रामपंचायत ही वेगळी केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझं देखील ही जी जिद्द होती ती पूर्ण झाली, कारण की आपण आग्रहाने मागणी करत होते. सर्व गुगुलडोहवासियांना मी यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही आग्रहाने ही मागणी धरली, ते मला पूर्ण करता आली, त्याचा खूप आनंद मला आहे. आणि भविष्यात देखील आपले जे काही आशा अपेक्षा आणि स्वप्न आहेत ते आपण पूर्ण करू, एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुगूलडोह ग्रामपंचायत अस्तित्वात आली, त्यामागे प्रत्येक table to table follow up करणं खूप आवश्यक होतं. जे जे त्रुट्या, जे जे कागदपत्र आवश्यक आहे ते ते वारंवार मागणी केली जात होती, ते देणं खूप आवश्यक होतं. परंतु त्या क्षेत्राचे जे पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते श्री संजय झाडे यांनी या सर्व कागदपत्राची पूर्तता केली. त्यामुळे हे एक महत्त्वाचं काम मला करता आलं, त्यासाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. रामेश्वर इकडे आणि रामेश्वर उईके यांचं खऱ्या अर्थाने हा यांचं गाव होतं, हे फार माझा जवळचा माणूस आहे. जरी नोकरीमध्ये लोकांची सेवा करत असते, त्याचं देखील हा गाव असल्यामुळे त्या गावाला एक वेगळं महत्त्व आहे, तर त्याचा देखील मी या ठिकाणी सत्कार करतो.
माननीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री, महाराष्ट्र, रामटेक विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी काल गुगुलडोहवासियांसाठी एक सुंदर असा ऐतिहासिक निर्णय करून दिला की जी वारंवार 30 वर्षापासून त्यांची मागणी होती की आमची ग्रामपंचायत वेगळी व्हायला पाहिजे होती, ती ग्रामपंचायत पंचाळातून विभाजन करून गुगुलडोह ग्रामपंचायतच्या गुगुलडोह इथल्या ग्रामपंचायतचा दर्जा दिल्याबद्दल मी माझ्या जिल्हा परिषद सदस्याच्या वतीनं त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे आमच्या गुगुलडोहवासियांची ही खूप मोठी समस्या होती, त्यांना 6-6 किलोमीटर दूर जायला लागत होतं एक छोट्याशा कामासाठी. ते आज त्यांच्या गावामध्ये ग्रामपंचायत असणार आहे, त्यांच्या गावामध्ये पुरा स्टॉप राहणार आहे, जेणेकरून त्या लोकांना कुठे जाता येणार नाही. आदिवासी बहुबहुल क्षेत्र, त्या गावाच्या विकासाला पायाभूत असणारं काम हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणार आहे. त्याकरिता मी एकदा पुन्हा माननीय जयस्वाल साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
आज आमच्या गावामध्ये जे आशिष जयस्वाल ॲडव्होकेट आहेत, त्यांनी मागील 10-20 वर्षापासून जे आमच्या गावासाठी धडपड करत गेले, जे ग्रामपंचायत वेगळी करण्याबाबत, आज ते पूर्ण झालेले आहे. जे मागच्या ज्या चुनावामध्ये त्यांनी जे स्पष्टपणे बजावलं होते की तुमची यावेळेस ग्रामपंचायत वेगळी करून तेव्हाच माझे स्वप्न पूर्ण होतील असे ठामपणे त्यांनी जे मत व्यक्त केलं होतं. आज त्यांना बरेचदा पूर्णतः 100% करून गुगूलडोह या गावामध्ये ग्रामपंचायत वेगळी करून आपले आदर्श आणि जे निष्ठावंत आमचे आमदार होते, आज ते राज्यमंत्री पण झाले, तरी पण त्यांना आज आमच्या गुगूलडोह वासियाकडून हार्दिक शुभेच्छा आणि पोलीस पाटील या नात्यानं मी पण त्यांचे शुभचिंतक म्हणून धन्यवाद देतो.